बोला तुम्ही.
हां हां नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे आता दहा वाजलेत. आपण कुठं चाललो आहे अवनी?
गावाला.
गावाला चाललो आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मम्मा की जय.
मोया. मोया. जय.
तर आज सहकुटुंब सर्वच चाललो आहे. मयुरी, अवनी, मी, छोटी बहीण येते यावेळेस, मोठी आत्तू नाही येत आहे ना? मोठी आत्तू नाही येत आहे, दादा येणार आहे ना? कोण?
दादा.
आणि कोण आहे? कोणता काका आहे?
हा.
कोणता काका?
सिंग काका.
हां, तर असं सर्वजण निघालो आहे. तर आपल्याला नालासोपारावरून आता मालाडला जायचं आहे आणि ताई पण मालाडलाच राहते, तर मग तिथून सर्वजण निघू. सीटची वाईफ पण येईल, म्हणजे अंकिता. तर बघूया ती जर आली तर मग पाच जण असू, अदरवाईज चार जण. तर चला निघूया. चला, तर इथून पटापट ट्रेन पकडून आता मालाड गाठूया. चला, या बाजूला इकडे नालासोपारा एस टी डेपो आणि इथूनच आता आपल्याला जायचं आहे स्टेशनला. जरा ट्रेन उशीर आहे पण चांगलं बसायला भेटलंय, निवांत एकदम. नाही जरा म्हणजे वीस पंचवीस मिनिटं उशीर आहे, पण अंधेरी लागली. वाटलेलं अंधेरी लागते की नाही. हे बघा, दहा चाळीसची ट्रेन आली सव्वा अकराला, पण खाली आहे, निवांत आहे एकदम. चला, रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि सर्व आता पब्लिक आलं आहे. इकडे सीट आहे.
हॅलो.
इकडे अंका,
हॅलो.
हे ज्योतिताई, रुद्र आणि मयुरी, अवनी. हे काय घेतलंय? उशी.
झोपायला.
चला प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती मंदिर मामा अक्की.
मोरया.
या फ्रीवेच्या बोगद्याने पहिल्यांदाच येतोय. आज गावी जाण्यासाठी जरा वेगळा रूट घेतलाय, अटल सेतू. हा घाटकोपर सी एस एम टी जो फ्रीवे आहे त्या फ्रीवेने आलोय आणि हा लेफ्ट घेतला इकडे अटल सेतूला. अडीचशे रुपये टोल जाईल ना सीट, पण एक अनुभव घेऊया, बघूया काय नेमकं आहे.
हम्म.
कधी ट्राय नाही केलेला.
किती वेळा वाचतो
अर्धा पाऊण तास वाचतो
दिवसा?
दिवसा ना, रात्री एवढा काय मोठा फरक पडत नाही.
पाच दहा मिनिटं.
सुस्वागतम अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू.
उद्या हे आहे का लोणावळ्याचा काय?
माणसं आहेत की नाही आतमध्ये?
सकाळी चार वीस झालेत, मानगाव आलं. ट्राफिक आहे आज. ॲक्च्युली चोवीस पंचवीस सव्वीसच्या सुट्ट्या, सगळेजणच गावाला निघाले.
हे बटन कसलं आहे?
इकडे मानगाव डेपो.
दाबू बी नको तू.
आजचा दुसरा बोगदा, कशेडी बोगदा. अटल सेतूचा, अटल सेतूलाच लागलेला ना?
ना फ्री वेला.
हां, फ्री वेला लागला होता. म्हणजे अटल सेतूकडे जाताना एक बोगदा लागला होता. आता आपला हा कोकणातला बोगदा. सकाळचे साडेसात वाजलेत आणि आपण साधारण आता आलो आहे, म्हणजे शिंदे आंबेरी क्रॉस केलं आहे. Sangameshwar जो शास्त्री पूल आहे तो एक दहा बारा किलोमीटरवरती आहे. आणि धुकं बघा कधी पडलं आहे. त्या धुक्यामध्ये शक्यतो गाड्या सावकाश ना. शास्त्री पुलावर आलो आहे, समोर काय दिसत नाही आहे. तर आपण ॲक्च्युली मेन जो मुंबई गोवा हायवे तो सोडला आहे आणि इकडे शास्त्री नदी पूर्ण कसं झालं आहे बघा. तर आपण आता Sangameshwar ला खाली नाही जात आहे, इथूनच लेफ्ट घेतला की आपल्या गावी जाता येतं. चला, मुंबई गोवा हायवे सोडून आता आतल्या रोडला जाऊया. इथून अराउंड सतरा किलोमीटर. आणि कुठे आलो? आलो गावाला. आपलं गाव आहे. हम्म, हे कोण आहे? रुद्र आला गावाला? हां, कधी आलेलं असते लास्ट?
कधी आलेला?
माहित नाही.
मे महिन्यात लग्नाला. मे मध्ये.
हां, मी माहिती इकडे राहिलेलो ना, इकडे राहिलेलो.
मामा.
चला चला, फायनली गावी पोचलो. बॅग तर घे रे तिच्याकडून.
मी तुला पुढे यायला सांगितलं कोणी? मी येत होतो ना. मला पुढे यायला सांगितलं कोणी?
अरे
हो हो, काय बोलत नाही माझ्याजवळ.
आईची आय आईची दोन्ही नातवंड आली.
बरी आहे. आताच घ्या ना.
चल.
काका कुठं आहे? काका कुठं आहे? काका कुठं आहे तुझा? काका कुठं आहे? काय नाही.
आम्ही झोपून उठलो आता.
घराकडे आलो आहे, थोडा वेळ बसलेलो, चहा पिऊन घेऊ, मग फ्रेश वगैरे हो. चहा वगैरे मस्त पिऊन झाले. फायनली गावाकडे आलो आहे. ॲक्च्युली गावाकडे येण्याचं कारण यावेळेस असं की हनुमान जयंती आपली जवळ येते आणि हनुमान मंदिराचं बांधकाम पण सुरू आहे. तर बांधकामानिमित्त सर्व भावकीच आले मुंबईतून. मीटिंग वगैरे आहेत, काही डिस्कशन असतात, तर ती डिस्कशन होणार आहेत, तर त्यासाठी यायचंच होतं. आणि सुट्टी पण होती पंचवीस आणि सव्वीस जानेवारी, तर मग सर्व चालू आहे. बारकीताई पण घर झाल्यानंतर आली नव्हती, तिला यायला जमलं नव्हतं, तर तीसुद्धा आले, रुद्र पण आला आहे. आणि मोठी ताई पण येणार होती, पण तिला जमलं नाही, शेवटच्या मोमेंटला तिने कॅन्सल केलं. तर बाकी सर्व आलो आहे. अंकिता पण पहिल्यांदाच आले, सीट आल्या बऱ्याच वेळा. आणि इकडे आपला गावाकडचा राजवाडा. रुद्र, घर कसं आहे, आवडलं का?
मस्त आहे. आवडलं.
येशील ना?
हा.
रुद्र ज्योतिताईचा मुलगा, भाचा.
त्याच्यातले दहा काय दहा काय
काय आहे? डक. कुठून आणलं?
त्याला कुठे तर हे बघा कोणी आपले मला हवाय.
डक आहे तुझ्याकडे? छान आहे रे डक. दे ना दादा, दे तिला.
मी बनवलंय घरी.
हां जा खेळा. दोघांची मजा सुरू आहे, म्हणजे आल्यापासून नुसती धावपळ धावपळ सुरू आहे. जास्वंदीची फुलं अजून आहेत ही बघा, कळ्या आहेत, संध्याकाळपर्यंत ती फुलतील चांगली. चला गावाला आलो आहे तर टेरेसवर आलंच पाहिजे. गावाकडे आल्यानंतर इथून जो काय पूर्ण आपल्याला नजारा दिसतो तो बघण्यासारखा असतो. हे बघा, हा पूर्ण घराच्या पाठचा परिसर. इकडे शेवग्याचं झाड आहे आणि हा पूर्ण आसतवाडीचा परिसर. आणि या बाजूला इकडे डोंगर डोंगर, हिरवेगार डोंगर आहेत. हे असे वर्षभर हिरवेगारच असतात, कारण या बाजूला इकडे पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी भरपूर असतं. आणि ओढा आपला आहे, जरी एप्रिल मेमध्ये पाणी आटलं तरी पण डोहाडोहांमधून पाणी असतं, त्यामुळे पूर्ण जंगलं हिरवीगार असतात. आणि हा घरासमोरचा पूर्ण परिसर. इकडे फणस आहे. या या, नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार नमस्कार.
काय काय गर्दी वगैरे होती का नाही?
अरे काय नाही, गर्दी नव्हती, आम्हाला बसाय भेटले व्यवस्थित.
कोकण कन्या मग?
नाही, वकारी वसईवरून.
अच्छा, वसईवरून आले हो.
भिवंडीला एकदम खालची सीट भेटली,
होय ना, मग बरं झालं, भारी.
एकदम विंडो सीट.
चला मीटिंगची तयारी. हे काय बसकार आणलास की?
बॅनर.
अच्छा, हां, बॅनर आहेत. हो तर ना सगळे आले हो.
हो.
हां काय जयेश, गर्दी होती काय? हां, <laughs> पुष्कळ गर्दी होती. इकडे बाकीचे सगळे मंडळी. आता ना हा प्रवास मसाला.
हा एकदम मस्त.
अरे कोकण कन्याला कोण होता?
गर्दीत झाला, मस्त नाही झाला.
कोकण कन्याला कोण होता?
हा काय हा मीच होतो.
बाबू होता ना.
आहे काय सचिन पण होता. हा काय दमला.
हा कोकण का तुम्ही काय कोकण का नाही आलेलं बघ.
हो, सर्वात खतरनाक.
चला घरात झोप जा, जरा झोप लागेल, जा जा झोप.
सगळेजण मंडळी आलेत जरा.
फोन होता.
फोन आलाय तुझा.
जा झोप, चल चल चटई देतात, चल घरात झोप जा जा, जा.
असते.
इकडे हे मोठ्या घराचं काम सुरू आहे.
मग अशी झोप लागेल तर झोपशील व्हायचा म्हणून.
दिन्या पण आला, सगळे आलेत आज. जरा बरं वाटतंय, वाडी भरली एकदम. <laughs> सर्वजण वाडीतले आलेत. तर मगाशी थोडा वेळ आम्ही वर होतो, आता घराकडे आलो आहे. तर थोडंसं फ्राय भात घरी बनवलं आहे, तो खाऊया आणि मग मीटिंगला पण जायचं आहे. मीटिंग आहे, जे सर्व आता वाडीतले आलेत तर मंदिराबद्दल थोडीशी आज एकत्र मीटिंग असणार आहे. गावाकडे कसं आहे माहिती आहे का, एवढा वेळ काढून एखादं सार्वजनिक काम असतं ना, तेव्हा आता पुण्यातून मुंबईतून सगळेजण एकत्र आलेत आणि तेवढ्याच गुण्यागोडीने मग मीटिंग होईल, बाकीचे काही निर्णय होतील आणि त्याच्यानंतर मग परत निघायचं पण आहे सगळ्यांना. या मंडळी सकाळचा नाश्ता करायला. चला मंडळी, आता थोड्या वेळात मीटिंग वगैरे चालू होईल. तर आज म्हणजे अर्ध्याहून जास्त दिवस आहे तो पूर्ण मीटिंगमध्येच जाईल. गावाकडे आलो आहे तर आता कसं सहकुटुंब आलो आहे तर जरा मजा येणार आहे. जास्त नाही, आपण आज आणि उद्या दोनच दिवस थांबणार आहे आणि लगेच निघणार आहे. कारण ह्यावेळी जराशी शॉर्ट ट्रिप होती. ॲक्च्युली होतं आहे काय, ऑफिसची कामं पण वाढले आहेत, त्यामुळे मग तिकडे पण लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे गावाला येणं जाणं सारखं सारखं होईल, पण जास्त दिवस राहता येणार नाही. शक्यतो जेव्हा सुट्टी मिळेल शनिवार रविवार वगैरे तेव्हा येण्याचा प्रयत्न नक्कीच राहील. आता काय चालू राहणार हळूहळू. आता सण यायला सुरुवात झाली, गणेश जयंती झाली, तर महाशिवरात्री, होळी आली, परत हनुमान मंदिराचं काम आहे, तो हनुमान जयंती पण येईलच तेवढ्यात. नंतर लग्न आली, साखरपुडे आले, हळदी आलं, हे सगळं चालू राहील. आणि तोपर्यंत लगेच पावसाळा आता काय मे महिन्यातच येतो, त्यामध्ये पाऊस पण लगेच येईलच. तर आज पण बघा मलप कसं आहे, हे बघा वातावरण कसं झालं आहे. सूर्यदेव जरासे गुडूप झालेत आणि ढगाळ वातावरण आहे. पाऊस काही येणार असं वाटत नाही, पण वातावरण असं ढगाळ ढगाळ एकदम झालं आहे. या अशा वातावरणामध्ये जनावरं भरपूर बाहेर पडतात, कारण हे त्या त्यांना सुटेबल असतं वाटतं, काय माहिती नाही, पण ते बाहेर भरपूर पडतं. त्यामुळे अशा वातावरणात जर असं बाहेर जंगलात किंवा असं बाहेर फिरताय तर वाटेकडे जरा जास्त लक्ष द्यायचं. गावाला बरेच जण म्हणतात की तुमच्याकडे साप असतात का, विंचू असतात का, वन्य प्राणी, वाघ वाघ वगैरे असतात का? तर सगळे आहेत आमच्याकडे. पण होतं काय म्हणजे माहिती आहे का, वर्षानुवर्ष आपण ज्या ठिकाणी राहतो तर त्या ठिकाणचं अनुकूलन बोलतात त्याला, ती अनुकूलन सगळेजणं करतात. त्यामुळं साप बरेच आहेत की तो कोणताही रानटी प्राणी म्हणा किंवा जनावरं पटकन डायरेक्टली तुम्हाला काही शोधून अटॅक करत नाहीत.
त्यांना जेव्हा वाटतं की समोरचं आपल्याला काहीतरी करणार, तेव्हाच ते शक्यतो अटॅक करतात. म्हणजे आपला जेव्हा पाय पडतो त्याच्यावर तेव्हा जनावर चावतं. जनावर काय समोरून येऊन असं चावत नाही. असं म्हणणं हे सगळं आहे. तर ते अनुकूलन क्षमता प्रत्येकजण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी ॲडजस्ट करत असतो स्वतःला. तर तशाच प्रकारे सगळं काही आहे. आमच्याकडे बिबट्या तर म्हणजे माणसांसारखे झालं तसं वाटतंय आता, म्हणजे फिरतच असतात. संध्याकाळ झाली की गावात बिबटे वाटतं असतातच असतं, कारण ज्या ठिकाणी मांजर कुत्रा आहे ते टिकतच नाही आहे. आपलं पण मध्ये मी म्हणालो की जो ब्लॅकी होता तर ब्लॅकीला पण पकडलं. तर त्यांच्या ब्लॅकीबद्दल बऱ्याच जणांचे असे होते की तुम्ही त्याला बांधून ठेवला नाही वगैरे वगैरे. तर ब्लॅकीची जस्ट शॉर्ट स्टोरी तुम्हाला सांगतो. ब्लॅकी आहे, त्याचं खरं नाव ॲक्च्युली वीरू. हा वीरू गावातीलच बौद्धवाडीतील तो डॉगी होता. तर त्यांच्याकडे तो राहायचा आणि तिथून मग नंतर गावामध्ये पण तो फिरायचा बऱ्यापैकी. तर गावात त्याची अशी ओळख होती की माणसं त्याला घाबरायची, म्हणजे तो जरा असा मोठा होता तर माणसं म्हणायची तो चावतो वगैरे वगैरे वगैरे. तर सीन असा झाला की दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसच्या गणपतीमध्ये आम्ही गावी आलेलो, अवनी मयुरी सर्व होतो. तर तेव्हा तो आला. त्याच्या अगोदर बऱ्याच वेळा तो म्हणजे गावामध्ये दिसलेला, पण असा तो यायचा जवळ आणि जायचा. आता बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी आहेत ना, नवीन कुत्रं मांजर म्हणा किंवा कोणीही, तो शक्यतो माझ्याकडे येतात आणि आपण जेव्हा त्यांच्यावर हात वगैरे फिरवतो, कधी काय जमेल तेव्हा खायला देतो आणि ते जातात. तशा प्रकारे ब्लॅकी होता. पण त्यावेळेस काय झालेलं, गणेशोत्सवामध्ये बकऱ्या वगैरे, बकऱ्याचं वटण वगैरे असतं, तशा प्रकारे घरी चिकन की मटण असं होतं. तर मग ब्लॅकी ज्या दिवशी आला त्या दिवशी <laughs> घरी मटण होतं, तर आम्ही मग त्यांना भात वगैरे त्याला दिला, तर तो खाल्ला आणि त्याच्यानंतर तो गेला. परत तो संध्याकाळी आला आणि संध्याकाळनंतर परत त्याला संध्याकाळी पण जेवण दिलं आणि तो संध्याकाळी परत गेला. तर मला वाटलं आता तो गेला असेल. रात्री परत बघतोय नऊ वाजता, तर तेव्हा आत्ताच्या घरासारख्याला पडवी वगैरे बाहेर नव्हती आणि घरामध्ये तर एवढी काही मोठी जागा नव्हती. तर तरी पण तो नऊ वाजता बघितलं तर तो आमच्या दरवाजातच बसलेला आहे. तर तो त्या दिवशी पूर्ण रात्रभर आमच्याकडे राहिला. थोडीशी भीती वाटत होती, कारण तो जरा त्याचं नाव खराब होतं गावामध्ये. तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपर्यंत होता. मग दुसऱ्या दिवशी हळूहळू त्याला गोंजारून वगैरे बघितलं तर काय तो असा मला उग्र किंवा असा ॲग्रेसिव्ह वाटला नाही. तर सकाळी मग बिस्किटं दिली, बाकी काय त्याला ना नाश्ता वगैरे दिला. तर तो मग आमच्याकडे कमसे कम दहा दिवस आम्ही राहिलेलो, त्या दिवस तो आमच्याकडेच होता, म्हणजे दिवस रात्र. आणि अवनीसोबत तर एवढी गट्टी झाली आणि अवनी त्या जबड्यात हात वगैरे घालायची. तर कसं असतं, प्राण्यांविषयी एक गैरसमज सगळेजण पसरवतात की हा रागीट आहे, हा चावतो किंवा हा असं नाही.
कुत्रा असो, मांजर असो, कुठं कुठलाही प्राणी, तुम्ही त्याच्यावर कशाप्रकारे प्रेम करताय किंवा तुम्ही कसे आहात ना, हे प्राणी लगेच समजतात. तर त्याप्रमाणे ब्लॅकी आमच्याकडे राहायला दहाव्या दिवशी असं झालं, आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने, तेव्हा तो बिचारा पायरीपर्यंत रिक्षाच्या पाठी धावत आला होता. दोन वेळा आम्ही रिक्षा थांबवली, पण शेवटी माझ्याकडे नाईलाज होता, मग मी शेवटी गेलो. नंतर तो घरी आला, बघितलं तर आम्ही नाही आहे, तर मग थांबला नाही तो जास्त. त्याच्यानंतर मग त्याच्या माझी गट्टी झाली. मग जेव्हा जेव्हा मी गावी यायचो तेव्हा तेव्हा तो माहिती नाही त्याला कसं माहिती पडायचं की मी गावी आलो आहे, आणि मग तो बरोबर यायचा. आणि जेव्हा जेव्हा मी गावी मग दोन चार दिवस असायचो तेव्हा माझ्यासोबत तो असायचा, असा तो ब्लॅकी. पण नंतर ब्लॅकी आमच्याकडे कधी राहिला नाही, तो यायचा फिरायचा. आणि संध्याकाळी काय झालेलं, आमच्याकडे धांगडे आहेत, ते धांगड्यांच्या घरी म्हणजे तो राहायचा, ते पाणी सोडतात वगैरे तेव्हा त्यांच्यासोबत जायचा. त्यामुळं ते संध्याकाळी धांगड्यांच्या घरी तो आतल्या पडवीमध्ये असायचा, म्हणजे मग बिबट्यापासून किंवा वाघापासून संरक्षण होत होतं. त्या दिवशी काय झालं की तो कोणासोबत तरी दुसऱ्या गावामध्ये गेला. तर रिटर्न येता येता मला वाटतं काळोख झाला, काय झालं काय माहिती नाही, पण त्या गावामध्ये त्याला पकडलं गेलं. पाचांबे गाव आहे, त्या पाचांबे गावामध्ये त्याला पकडलं गेलं. आणि मग बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स आलेल्या की तुम्ही त्याला बांधून ठेवलं नाही. कसं असतं म्हणजे माहिती आहे का, प्रत्येक वेळेला आम्ही त्याला डांबून ठेवत नव्हतो, तो आमच्याकडे यायचा, राहायचा, खायचा आणि निघायचा पण. त्यामुळं मग यावेळेस पण असं झालं की तो जर वेळेत आला असता तर मग आपल्या गावी ज्यांच्याकडे तो राहतो त्यांच्याकडे तो राहिला असता. पण बोलतात ना, ज्याचं ज्याचं नशीब, कदाचित आपल्या ब्लॅकीचं आयुष्य एवढंच होतं असेल. तर अशी ब्लॅकीची पण स्टोरी आहे. तर वाईट वाटतं म्हणजे कसं असतं, एवढा जीव लावणारा प्राणी होता, तर तो जेव्हा गेला तो खूप वाईट वाटलेलं. आणि त्यावेळेस मी गावी नव्हतो, पण जेव्हा आलो तेव्हा ही गोष्ट समजली. तर पोस्ट टाकली होती, बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या. आणि खरी गोष्ट आहे, जो प्राणी मात्र आहेत ना ते जास्त आपल्यावर प्रेम करतात. तर असं म्हणजे आता गावाकडे आलेलोच आहे, तर आता गावाकडच्या थोड्याफार व्हिडिओज येतील. जी काही शॉर्ट ट्रिप आहे, आजचा दिवस तर मीटिंगमध्ये जाणार आहे. तर चला आता मीटिंगला सुरुवात होईल थोड्या वेळात. तर तात्पुरत्या स्वरूपात आजचा व्हिडिओ तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye कर Rudra, bye bye, see you.